श्री गुरुचरित्र अध्याय 38वा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी पुढे चरित्र जाहले कैसी विस्तारावे कृपेसी म्हणून चरणी लागला. सिद्ध म्हणे नामधारकासी तू जे जे पदपुससी संतोष होतो आम्हासी. गुरुचरित्र आठविता नित्य समाराधना देख करीत होते भक्त अनेक कधी नाही आरानुक नाही ऐसा दिवस नाही. ऐसे होता एकेकाळी दुर्बळ द्विज आला परियेसी असे काश्यप गोत्रेसी नामतया भास्कर. ते दिवसी भक्तजन करीत होते आराधन उठवितात तया ब्राह्मणा भोजन करी म्हणून या. संकल्प करोनी तो ब्राह्मण श्री गुरुसी भिक्षा करवीन आपण सर्व सोपस्कार घेऊन आला होता परियेसा. त्रिवर्गाच्या पुरते देखा सर्व असे तंदुल कणिक वरकड त्या प्रामाणिक सोपस्कार असे त्यापासी. भोजन करता झाला निशी आपण आला मठासी गाठोडे ठेवून आपले उशी मग निद्रा करी देखा. नित्य घडे ऐसेची तयासी भक्त येती आराधनेसी आरानुक नसे त्यासी नित्य जेवी समाराधनी. समस्त त्यासी हासती पहा हो समाराधनेची आयती घेऊन आला असे भक्ती आपण जेवी नित्य समाराधनी. मास तीन क्रमल्यावरी समस्त मिळोनी द्विजवरी परिहास करीती अपारी त्रिगुरुमूर्ती ऐकिले. बोलाविती त्या ब्राह्मणासी आजी भिक्षा करावयासी स्वयंपाक करी वेगेसी म्हणती श्री गुरु कृपा सिंधू. ऐकोनी श्री गुरुच्या बोला संतोष अपार द्विजा झाला चरणावरी माथा ठेविला हर्षे गेला आयतीसी. आणिले द्वय शेरघृत शाखा दोन्ही त्या पुरत स्नान करुणी सुचिरभूत स्वयंपाक केला तयवेळी. समस्त ब्राह्मण तयवेळी मिळून आले श्री गुरुजवळी म्हणती आजी आमुची पाळी यावनाळ अन्नघरी. नित्य होते समाराधन आम्ही जेवितो मिष्टान्न कैचा आला हा ब्राह्मण आजी राहिली समाराधना. श्री गुरु म्हणती द्विजांसी नका जाऊ घरांसी शीघ्र जावे आंघोळीसी येथेची जेवा तुम्ही आजी. समस्त गेले स्नानासी श्री गुरु बोलती त्या ब्राह्मणासी शीघ्र करीगा होईल निशी ब्राह्मणा अपार सांगितले. स्वयंपाक झाला तक्षण सांगतसे श्री गुरुसी ब्राह्मण निरोप देती जा धावून ब्राह्मणा समस्त पाचारी. ब्राह्मण म्हणती तयासी स्वयंपाक व्हावया होईल निशी तुवा शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करावी जाय वेगी. ऐसे ऐकोनी तो ब्राह्मण गेला श्री गुरुजवळी आपण ब्राह्मण न येती ऐसे म्हणे आपण जेऊ अपरात्री. श्री गुरु म्हणती तयासी नेम असे आजी आम्हासी सहपंक्तीने ब्राह्मणांसी जेऊ आम्ही निर्धारी. ब्राह्मणांसहित आम्हासी जेऊ वाळी गे तू परियेसी जरी अंगीकार न करीसी न जेऊ तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी जो निरोप द्याला आपणासी तोची निरोप माझे शिरसी. ब्राह्मणांसहित जेऊ घालीन. ब्राह्मण मनी विचारी श्रीगुरु असती पुरुषा अवतारी न कडे बोले कवने परी आपले वाक्य सत्य करील. मग काय करीतो ब्राह्मण विनवितसे कर जोडून मज न येती ब्राह्मण विनोद करती माझ्या बोला. श्री गुरु अनेक शिष्यासी निरोपिती जावे गेसी बोलावून आणती ब्राह्मणांसी भोजन करा म्हणून.
शिष्य गेला धावत समस्त ब्राह्मणांते बोलावित स्नाने करून आले त्वरित श्री गुरु मठाजवळीक. श्री गुरु निरोपिती तयांसी पत्रावळी करावे गेसी जेवा आज सहकुटुंबेसी ब्राह्मण करीतो आराधना. 4000 पत्रावळी कराव्या तुम्ही तात्काळी. उभा होता ब्राह्मण जवळी त्यासी swami निरोपिती. या समस्त ब्राह्मणांसी विनंती करावी तुवायसी तुम्ही यावे सहकुटुंबेसी आपण करतो आराधना. श्री गुरुचा निरोप घेऊन विनवितसे तो ब्राह्मण द्विजमंती त्यासा हसून काय जेव्हा म्हणतो सामा. वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती निंदा न करा श्री गुरु ऐकती. जैसे श्री गुरु निरोपिती तैसे बोलतो ब्राह्मण. होका बरवे बरवे म्हणती सकळ पत्रावळी करीती ब्राह्मण श्री गुरुपूजा त्वरिती करिता झाला उपचारे. मनपूर्वक करी भक्ती बरवी केली मंगलारती तेने श्री गुरु संतोषती ठाय घाला म्हणती वेगे. स्वयंपाका आणून आपणा जवळी ठेवी म्हणती तयवेळी आणून या तत्काळी श्री गुरुजवळी ठेविला. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी आमुचे वस्त्र घेऊन अन्नासी झाकून ठेवी आम्हापाशी म्हणून वस्त्र देती तयवेळी. झाकेले वस्त्र अन्नावरी कमंडलू उदक घेऊनी करी श्री गुरु प्रोक्षिती अन्नावरी अभिमंत्रोनी तयवेळी. बोलावूनी म्हणती ब्राह्मणासी उघडो नको अन्नासी काढून नेऊनी समस्तांसी वाडी वेगी म्हणून या. तूप घालूनी घटात ओतून घ्या अनिकात वाडी वेगी ऐसे म्हणत निरोप देती श्री गुरु. श्री गुरु म्हणती ब्राह्मणांसी वाढो लागा या द्विजासी अनिक उठले बहुवसी वाढू लागले तयवेळी. भरोनी नेती जितके अन्न पुनः मागुती परिपूर्ण घृत भरले असे पूर्ण घट ओतूनी नेताती. वाढिले समस्त पंक्तींसी सहपंक्ती श्री गुरुसी जेविताती अतिहर्षी द्विजवरे पुसतसे. घृत असे आपुले करी वाढीतसे महापुरी विप्रमंती पुरे करी आकंठवारी जेविलो. तृप्त झाले ब्राह्मण देखा हस्ताक्षालन करती मुखा उच्चिष्टे काढीती तात्काळिका आश्चर्य म्हणती तयवेळी. तांबुलादी देती समस्तांसी श्री गुरु बोलावणी तयांसी बोलवा म्हणती आपले कलत्रपुत्रांसी समस्त येऊनी जेवतील. आले विप्रकुळ समस्त जेवून गेले पंचामृत श्री गुरु मागुती निरोपित शूद्रादी ग्रामलोक बोलवा. त्यांचे स्त्रिया पुरुषांसहित बोलावी शीघ्र असे म्हणत पाचारिता आले समस्त जेवून गेले तयवेळी. श्री गुरु पुस्ती ब्राह्मणांसी आता कोण राहिले ग्रामवासी ते सांगती swami यासी अत्यंत आहे ती उरले. बोलावा त्या समस्तांसी अन्न घ्यावे वाढून त्यांसी जितके मागती तृप्तीसी तितके द्यावे अन्न वेगे. तेही तृप्त झाले देखा प्राणी मात्र नाही भुका सांगताती गुरुनायका डांगोरा पिटा ग्रामात कोणी असती क्षुधाक्रांत. त्यांसी बोलवावे त्वरित ऐसे श्री गुरु निरोपित हिंडले ग्रामी तयवेळी. प्राणी मात्र नाही उपवासी सर्व जेवले परियेसी मग निरोपित त्या द्विजांसी भोजन तुवा करावे. श्री गुरु निरोपे भोजन केले मागुती जाऊनी अन्न पाहिले. आपण जितके होते केले तितके उरले असे अन्न. श्री गुरु म्हणती तयासी घेऊन जावे अन्न त्वरितेसी घालावे जळात जलचरांसी तृप्त होती तेही जीव. इतके झाल्यावरी श्री गुरु त्या द्विजाते पाचारी. वर देती दरिद्र दुरी पौत्र पौत्र होतील तुझ समस्त जाहले तटस्थ देखिले अतिकौतुक म्हणत. अन्न केले होते किंचित चारी सहस्र केवी जेविले एकमंती श्री गुरुकर्णी स्मरली असेल अन्नपूर्णा. अवतार पुरुष परिपूर्ण श्री नृसिंह सरस्वती नरदिसतो दंडधारी सत्यत्रयमूर्ती अवतारी न कळे महिमा असे अपारी. म्हणती लोक अनेक अनेक अपार चरित्रता अमित हो सांगता क्षितीवरी समस्त दैवते तयांचे नवे सामर्थ्य इतके श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अन्नपूर्तिक द्विजचतुस्सहस्र भोजन नाम अष्टत्रिंशतमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.